नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सफर कथा विश्वाची विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत कादंबरीच्या सफरीवर, भाग बारावा. रात्री गोबर झुनियाबरोबर निघाला तेव्हा असं काही कापत होता जसं काही त्याचं नाक कापलंय. झुनियाला बघताच सगळ्या गावात खळबळ माजेल. लोक चारी दिशांनी कावकाव करायला लागतील. धनिया किती शिव्या देईल या विचाराने त्याची पावलं रेंगाळत होती. होरीची त्याला भीती वाटत नव्हती. ते एकदा रागवतील मग शांत होतील. भीती धनियाचीच होती. विष खाते म्हणेल, घराला आग लावेल. नाही, यावेळी झुनियाबरोबर घरी जाणं शक्य नाही. पण झु धनियाने झुनियाला घरातच येऊ दिलं नाही तर? झाडू घेऊन तिच्यामागे धावली तर कुठे जाईल बिचारी? आपल्या घरी तर परत जाऊ शकणार नाही. कुठे विहिरीत उडी मारली किंवा गळ्यात फाशीचा दोर अडकवला तर? त्याने दीर्घ श्वास घेतला. कुणाला शरण जायचं? पण आई काही इतकी निर्दयी नाही. रागाने दोन चार शिव्या देईल, पण झुनिया तिचे पाय धरून रडू लागेल तेव्हा तिला खात्रीने दया येईल. जेव्हा वातावरण निवळेल तेव्हा एक दिवस तो हळूच येईल आणि आईची मनधरणी करेल. तोपर्यंत तो कुठेतरी लपून राहील. या दरम्यान त्याला कुठे मजुरी मिळाली आणि चार दोन रुपये घेऊन तो घरी परतला तर धनियाचं तोंड बंदच होईल. झुनिया म्हणाली, माझ्या छातीत धडधड होते. मला काय माहीत हा रोग तू माझ्यावर थोपशील. कोणत्या वाईट मुहूर्तावर तुला भेटले कुणास ठाऊक. तू काय घ्यायला आला नसतास तर पुढचं हे काहीच घडलं नसतं. तू पुढे जाऊन जे काही बोलायचं ऐकायचं असेल ते बोलून ऐकून घे. मी मागाहून येते. गोबर म्हणाला, तसं नको. प्रथम तू जा आणि सांग बाजारातून काही गोष्टी विकून घरी जात होते. रात्र झाली. आता कशी जाऊ? तोपर्यंत मी येईन. तुझी आई मोठी संतापी आहे. मला भीती वाटते. मला मारायला लागली तर मी काय करू? गोबरने धीर दिला. आई तशी नाही. आम्हा मुलांनासुद्धा कधी तिने एक चापट मारली नाही. तुला कशी मारेल? तिला जे काही बोलायचं असेल ते ती मला बोलेल, तुला नाही बोलणार. गावाजवळ आला. गोबर थांबून म्हणाला, आता तू जा. झुनिया म्हणाली, तू पण उशीर करू नकोस. नाही नाही, क्षणभरातच येतो. लवकर येशील ना? हो हो, लगेच येतो. मला दगा तर नाही ना देणार? मला घरी पाठवून कुठेतरी निघून तर नाही ना जाणार? इतका नीच नाही आहे मी. तुझा हात धरलाय ना, जीवात जीव असेपर्यंत हे नातं मी निभावेन. जुन्या घराकडे निघाली.
गोबर दुविधेत पडला. डोक्यावर भिणभिणणारी धिक्काराची कल्पना एकाएकी उग्र रूप धारण करत त्याच्यासमोर उभी ठाकली. आई खरोखरच मारायला धावली तर काय होईल? त्याचे पाय जसे काही जमिनीला चिकटून गेले. तो आणि त्याचं घर यांच्यामध्ये फक्त छोटीशी आंब्याची बाग होती. झुनियाची काळी सावली हळूहळू जाताना दिसत होती. त्याची ज्ञानेंद्रिये अतिशयच तीव्र झाली होती. त्याच्या कानांवर असं पडलं पडत गेलं की आई झुनियाला शिव्या देतीये. त्याच्या मनाची अशी स्थिती झाली होती की जणू काही त्याच्या मानेवर विळ्याचा हात पडणार आहे. देहातलं सारं रक्त जसं काही सुकून गेलंय. एका क्षणानंतर त्याला दिसलं की धनिया घरातून बाहेर पडून कुठेतरी निघालीय. दादापाशी जात असणार. दादा जेवून खाऊन मटारच्या शेताच्या राखणीला यावेळी गेले असणार. तो मटारच्या शेताकडे निघाला. जव, गहू याची रोपटी तुडवत तो असा धावत होता की जसं काही मृत्यू त्याच्या मागे लागलाय. ती आहे दादांची झोपडी. तो थांबला आणि दबक्या पायांनी झोपडीच्या मागे बसला. त्याचा अंदाज बरोबर होता. तो पोहोचलाच होता तोवर धनियाचं बोलणं त्याच्या कानावर आलं. गजब झाला. आई इतकी कठोर आहे. एका अथा अनाथ मुलीबद्दल तिला जराही दया वाटत नाही. मी पुढे जाऊन फटकारलं की झुनियाला बोलण्याचा तुला जराही हक्क नाही, तर सगळी घमेंड उतरेल. दादा देखील रागावलेत. मी आदर करतो त्याचं हे फळ. दादा देखील तिकडेच चाललेत. झुनियाला त्यांनी मारपीट केली तर? नाही, मला हे सहन होणार नाही. देवा, आता तुझ्यावरच सारी भिस्त. या असल्या संकटात प्राण फसतील असं मला वाटलं नव्हतं. झुनिया मनातल्या मनात किती धूर्त, भित्रा आणि नीच समजत असेल मला. पण तिला घरातले मारझोड कशी करतील? घरातून बाहेर तरी कसे काढतील? घरात काय माझी वाटणी नाही? जर जुनियावर कोणी हात उचलला तर आज महाभारत घडेल. मुलांचं रक्षण करतात तोवर ते आईबाप असतात. जर त्यांच्यात मायाच राहिली नाही तर आईबाप कसले? होरी झोपडीतून बाहेर पडला तेव्हा गोबर देखील दबक्या पावलांनी त्याच्या मागोमाग गेला. पण दारात प्रकाश पाहून त्याचे पाय जसे थांबलेच गेले. त्या प्रकाशरेषेत तो पाऊल ठेवू शकला नाही. अंधारात तो भिंतीला चिकटून उभा राहिला. त्याच्या मनाने घेतलं, हाय, बिचारा झुनियेवर सगळे ओरडतायत आणि तो काहीच करू शकत नाही. त्याने खेळाखेळात एक ठिणगी टाकली. ती सगळी खळं भस्म करून टाकेल हे त्याच्या लक्षात आलं नव्हतं. आता त्याच्यात एवढं साहस नव्हतं की पुढे येऊन म्हणावं, होय, मी ठिणगी फेकली.
ज्या ज्या गोष्टींनी त्याने आपलं मन सांभाळलं होतं ते सगळे भूकंपाने खाली येऊ लागलेत. ते झोपडं खाली पडलंय. तो मागे सरकला. आता तो जुनियाला कसं तोंड दाखवणार होता? तो दाराशी आला तेव्हा घराची दारं बंद झाली होती. पण दरवाजाच्या फटीतून प्रकाश बाहेर पडत होता. त्याने फटीतून पाहिलं. धनिया तिला समजावत होती, मुली, तू आत येऊन बस. मी तुझ्या काकाला आणि भावांना बघून घेईन. जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही असताना कोणीही तुझ्याकडे वाकड्या डोळ्यांनी पाहू शकणार नाही. गोबरला गदगदून आलं. आज त्याला शक्य झालं असतं तर त्याने दादांना आणि आईला सोन्याने मढवलं असतं. म्हणाला असता, आता तुम्ही कशाची काळजी करू नका. आरामात बसा, खा आणि प्या. जितकं दानपुण्य करू इच्छिता तेवढं करा. जुनियाबाबत आता त्याला कसलीही शंका काळजी नाही. तो तिला जो आसरा देऊ इच्छित होता तो मिळाला. जुनिया त्याला दगाबाज समजत असेल, समजू दे. आता पैशाच्या जोरावर गाववाल्यांचं तोंड बंद करता येईल. तेव्हाच तो घरी जाईल. तेव्हा दादा आणि आई त्याला कुलकलंक न समजता कुळाचा तिलक समजतील. मनावर जेवढा खोल आघात होतो तेवढीच त्याची प्रतिक्रिया प्रगाढ होते. ही अपकीर्ती आणि कलंक याने गोबरचं अंतरंग असं ढवळून काढलं की आतापर्यंत आज लपून राहिलेलं रत्न एकदम बाहेर आलं. आज प्रथम त्याला आपल्या जबाबदारीची जाणीव झाली, त्याचबरोबर संकल्पाचीही. आतापर्यंत तो कमीत कमी काम करणं आणि जास्तीत जास्त खाणं हा आपला हक्क समजत होता. आपल्या घरातील लोकांबद्दल आपलं काही कर्तव्य आहे असा विचारच कधी त्याच्या मनात आला नव्हता. आज आईवडिलांच्या उदरातील क्षमेने जसा काही त्याच्या हृदयात प्रकाश फाकला. जेव्हा धनिया आणि जुनिया आत गेल्या तेव्हा तो हिराच्या त्याच झोपडीत जाऊन बसला आणि भविष्याचे मनसुबे बांधू लागला. शहरात मजुरांना पाच सहा आणे रोज मिळतात हे त्यानं ऐकलं होतं. त्याला सहा आणे मिळाले तर एक आण्यात त्याची गुजराण होईल आणि पाच आणे रोज वाचतील. महिन्याला दहा रुपये होतील आणि वर्षाला सव्वाशे. तो सव्वाशेची थैली घेऊन घरी गेला तर काय बिशाद आहे कोणाची तोंड उघडायची. हेच दातादीन आणि पटेसरी त्याच्या होमध्ये हो मिळवतील. जुनिया गर्वाने फुलून जाईल. दोन चार वर्ष तो अशा तऱ्हेने मिळवता राहिला तर घराचं सारं दारिद्र्य संपून जाईल. आता सगळ्या घराची मिळून सुद्धा कमाई सव्वाशे होत नाही. आता तो एकटा सव्वाशे कमवेल. लोक म्हणतील मजुरी करतोय, म्हणू देत. मजुरी करणं पाप थोडंच आहे आणि नेहमी सहा आणेच मिळतील असं थोडंच आहे. जसजसं कामात कसब येत जाईल तशीशी मजुरी पण वाढत जाईल. तेव्हा तो दादांना म्हणेल, आता तुम्ही घरात बसून भजन करा. या शेतीत शरीर खपवण्याशिवाय काय ठेवलंय?
सगळ्यात आधी तो पछाई गाय घेईल. ती चार पाच शेर दूध देईल. तो दादांना म्हणेल, तुम्ही फक्त गोमातेची सेवा करा, यामुळे तुम्हाला या लोकात पुण्य मिळेल, परलोकात आनंद आणि सुख. त्याच्या मनात शंका आली, मजुरी मिळाली नाही तर? पण मजुरी का मिळणार नाही? जीव तोडून काम केलं तर त्याला शंभर माणसं बोलावतील. काम सगळ्यांना प्यारं असतं, साम नाही. इथे देखील दुष्काळ पडतो, थंडीची लाट येते, उसाला वाळवी लागते, जवावर गेरूही पडतो, मोहरीवर लाही पडते. अडचणी काय कमी असतात इथे? त्याला रात्रीचं काही काम मिळालं तर तेही तो सोडणार नाही. दिवसभर मजुरी करून रात्री कुठे चौकीदाराचं काम मिळालं तर तेही तो करेल. मग काय चांदीच. जेव्हा तो परत येईल तेव्हा सगळ्यांसाठी साड्या आणेल, जुनियासाठी हातातल्या बांगड्या नक्कीच बनवेल आणि दादांसाठी मुंडासं आणेल. अशा तऱ्हेच्या मनमोदकांचा स्वाद घेत तो झोपला. पण इतकी थंडी की झोप कुठली लागायला. कशीबशी रात्र घालवली आणि पहाटेच उठून लखनौच्या रस्त्याला लागला. वीस कोस तर आहे, संध्याकाळपर्यंत पोहोचेन. गावातले कोण तिथे येणार आणि तो आपला पत्ता कळवणारच नाही, नाहीतर दादा दुसऱ्याच दिवशी डोक्यावर बसतील. याला एखाद्या गोष्टीचा पश्चाताप होत होता. त्याने जुनियाला स्पष्टपणे का नाही सांगितलं की तू घरी जा, मी थोड्या दिवसांनी काही कमाई करून परतेन. पण मग ती घरी गेलीच नसती. म्हणाली असती, मी पण तुझ्याबरोबर येईन. तिला घेऊन तो कुठे कुठे फिरणार. दिवस चढू लागला. रात्री काही खाल्लेलं नव्हतं. भूक लागली होती. पाय लटपटत होते. पोटात काहीतरी गेल्याशिवाय आता तो चालू शकत नव्हता. पण जवळ एक पैसाही नव्हता. रस्त्याच्या कडेला एक बोरांचं झाड होतं. त्याने थोडीशी बोरं तोडली आणि तोंडात टाकत निघाला. एका गावात गूळ तयार केला जात होता. त्याचा सुगंध नाकात शिरला. मन ऐकेना. घाण्याच्या जागी जाऊन त्याने लोटा आणि दोर मागितला आणि पाणी भरून ओंजळीतून पाणी पिऊ लागला. एवढ्यात एक शेतकरी म्हणाला, नुसतंच पाणी पिणार? थोडा गूळ खा. यावेळी घाणा चालवायचा आणि गूळ खांडसरी बनवायची. पुढच्या वर्षी कारखाना निघतोय, मग शेतातला ऊस उभाच्या उभा विकला जाईल. त्यावेळी गूळ आणि खांडाच्या भावात साखर मिळेल. मग आमचा गूळ कोण घेणार? त्याने एका कटोऱ्यात ताज्या ताज्या ओल्या गुळाचे अनेक खडे आणून गोबरला दिले. गोबरने गूळ खाल्ला आणि पाणी प्याला. तंबाखू ओढत असशील? गोबरने बहाणा केला. अजून चिलीम ओढत नाही. म्हातारा प्रसन्न होऊन म्हणाला, फार चांगलं. एकदा सवय लागली तर जन्मभर सुटत नाही. इंजिनाला कोळसा पाणी मिळालं, त्याच्या चालण्यात वेग आला. थंडीचे दिवस होते. दुपार कधी झाली कळलंच नाही.
एके दिवशी त्याला दिसलं, एक युवती आपल्या पतीशी सत्याग्रह करून एका वृक्षाखाली बसली आहे. पती तिच्यासमोर उभा राहून तिची मनधरणी करत होता. दोन चार वाटसरी उभं राहून गंमत बघत होते. गोबरसुद्धा उभा राहिला. मनधरणी करण्याइतकं रोचक दुसरं कुठलं जीवननाट्य असेल? युवतीने पतीकडे टवकारून बघत म्हटलं, मी जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. पुरुषाने जसा काही अल्टिमेटम दिला, जाणार नाहीस? जाणार नाही. नाही जाणार? नाही, नाही, नाही. तिच्या नवऱ्याने तिचे केस पकडून तिला फरफटत न्यायला सुरुवात केली. युवतीने जमिनीवर लोळण घेतली. नवरा हरला. तिला पुन्हा म्हणाला, मी पुन्हा सांगतो, उठ आणि चल. तिने दृढपणे म्हटलं, मी सात जन्म तुझ्या घरी येणार नाही. तू माझे तुकडे तुकडे केलेस तरी चालेल. मी तुझा गळा चिरेन, मग तुला फाशी होईल. नवऱ्याने तिचे केस सोडले. डोक्याला हात लावून खाली बसला. पौरुष चरमसीमेवर पोचलं होतं. त्याच्यापुढे त्याचं काहीच चालत नव्हतं. वाटसरूंना या नाटकाचा आनंद मिळत होता. पण ते लवकर समाप्त होण्याची चिन्ह दिसेनात. कामाला जायची खोटी होत होती. एक एक करत सगळे तिथून निसटले. गोबरला पतीचं निर्दयपणे वागणं खटकलं. गर्दीच्या पुढे तो काही बोलू शकला नाही. लोक निघून गेल्यावर तो म्हणाला, भाऊ, नवरा बायकोत बोलणं बरोबर नाही, पण इतका निर्दयपणा बरा नव्हे. नवऱ्याने आपले कवड्यांसारखे डोळे तरारत म्हटलं, तू कोण आहेस? गोबर निशंकपणे म्हणाला, मी कुणीही असेन, पण अनुचित प्रकार पाहून सर्वांनाच वाईट वाटतं. पती म्हणाला, वाटतंय अजून बायको आलेली दिसत नाही म्हणून इतकं दुःख होतंय. बायको आली तर तिच्या झिंज्या पकडून खेचणार नाही. ठीक आहे मग, आपला रस्ता धर. माझी बायको आहे, मी तिला मारेन झोडेन. तू कोण मध्ये बोलणारा? जा, आपला रस्ता धर, इथे उभं राहू नकोस. त्याने ओठ चावत म्हटलं, मग तू जाणार नाहीस तर? उहुं. गोबरचं गरम रक्त आणखीनच गरम झालं. त्याने का म्हणून जावं? रस्ता सरकारचा आहे, कुणाच्या बापाचा नाही. त्याला हवं असेल तितका वेळ तो उभं राहू शकतो. तिथून त्याला हटवण्याचा कुणालाच अधिकार नाही. नाही जाणार, तो म्हणाला. येऊ? तू ये किंवा येऊ नकोस. माझी इच्छा असेल तेव्हाच मी इथून जाईल. तो मुठी वळे वळून पुढे आला. गोबरनेही आपला पंचा कमरेला बांधला. तो गोबरवर तुटून पडणार एवढ्यात त्या युवतीने आपल्या नवऱ्याचे धोतर धरून खेचले. त्याला आपल्याकडे ओढत ती गोबरला म्हणाली, तू कशाला लढाई करायला लागलायस? आपल्या रस्त्याने का नाही जात? इथे काय तमाशा चाललाय? आम्हा नवरा बायकोचं आपापसातील भांडण आहे. कधी तो मला मारतो, कधी मी त्याला मारते. तुला काय करायचंय?
असं धिक्कारल्यावर गोबर चालू लागला. ही बाई मार खायच्याच लायकीची आहे, त्याला वाटलं. गोबर पुढे गेल्यावर ती आपल्या नवऱ्याला म्हणाली, तू सगळ्याबरोबर भांडायला का लागतोस? त्याने अशी कोणती चुकीची गोष्ट सांगितली की तुला ठेच लागली? वाईट गोष्ट केली तर जग वाईटच म्हणणार ना. पण हा भल्या घरातलाच वाटतो, आपल्या जातीतलाच असावा. आपल्या बहिणीबद्दल त्याच्याशी का नाही बोलत? नवऱ्याने काहीशा साशंकतेने विचारले, अजूनपर्यंत बिनलग्नाचाच असेल? मग विचारून तर बघा ना. तो दहा वीस पावलं धावतच गेला आणि आवाज देऊन गोबरला थांबवण्याचा इशारा केला. गोबरला वाटलं पुन्हा याच्या मानेवर भूत स्वार झालं असावं, म्हणून ललकारत असावा. मार खाल्ल्याशिवाय ऐकणार नाही. आपल्या गावात कुत्रा देखील वाघ होतो, पण येऊ दे. पण त्याच्या चेहऱ्यावर युद्धाचं आव्हान नव्हतं, मैत्रीचं निमंत्रण होतं. त्याने नाव, गाव, जात विचारली. गोबरने सगळं व्यवस्थित सांगितलं. त्याचं नाव कोदई होतं. कोदईने हसून म्हटलं, आपल्यात लढाई होता होता राहिली. तू निघून गेलास तेव्हा मी विचार केला तू बरोबरच बोलत होतास. मी उगीचच तुझ्यावर तणतणलो. घरात काही शेती वगैरे आहे की नाही? त्याची वडिलोपार्जित पाच बिघे जमीन आहे आणि एका नांगरीची शेती आहे. मी तुला जे बरं वाईट बोललो त्याबद्दल मला माफ कर. रागाने माणूस आंधळा बनतो. माझी बायको गुणी आहे, लक्ष्मीसारखी आहे, पण कधीकधी कोणतं भूत तिच्या मानेवर स्वार होतं कुणास ठाऊक. आता तूच सांग, माझ्या आईवर माझा काही अधिकार आहे का? तिनेच जन्म दिलाय, पालनपोषण करून मोठं केलंय. जेव्हा काही वादविवाद भांडण होईल तेव्हा मी माझ्या बायकोलाच सांगणार ना, तिच्यावर माझा अधिकार आहे. तूच विचार कर, मी काही चुकीचं बोलतोय का? हा तिचे केस पकडून मी तिला ओढायला नको होतं, पण थोडी मारझोड केल्याशिवाय बाईची जात कुठली ऐकायला. आईपासून वेगळं व्हावं ही तिची इच्छा. तूच विचार कर, कसा वेगळा होऊ, कुणापासून वेगळा होऊ? आपल्याला जिने जन्म दिला त्या आईपासून वेगळा होऊ हे माझ्याच्याने होणार नाही. बायको राहू दे नाहीतर जाऊ दे. त्याने गोबरला आपल्या घरी येण्याचं निमंत्रण दिलं. आज काही झालं तरी तो लखनौला पोहोचणं शक्य नव्हतं. कोस दोन कोस जाईपर्यंत संध्याकाळ होणार. गोबर गमतीने म्हणाला, बायको तयार झाली का? तयार नाही होणार तर काय करणार? मला तिने असं काही फटकारलं की मला लाजच वाटली. पण आता तिला त्याचा पश्चाताप होतोय. चला घरी, जरा आईलाही समजवा. मला काही सांगायला जमत नाही. तिने पण विचार करायला हवा ना. बाप भाऊ यांच्यावरून शिव्या कशाला द्यायच्या? गोबरला रात्रीसाठी कुठेतरी आसरा हवाच होता. कोदईबरोबर निघाला. दोघेही ती युवती बसली होती त्या जागी आले. आता ती गृहिणी बनली होती. घुंगट काढला होता आणि थोडीशी लाजत होती. कोदई हसून म्हणाला, हे येतच नव्हते. म्हणाले एवढी दटावणी ऐकल्यावर त्यांच्या घरी कसं जायचं?
युवती घुंगटाच्या आडून म्हणाली. एवढ्याशा दट्टामणीने घाबरलात? बायको आली की कुठे पळाल? गाव जवळ आलं. गाव कसलं? दहा बारा घरांची लहानशी वस्ती होती. त्यातील निम्मी घरं खापऱ्यांची होती, निम्मी गवतांची. घरी पोहोचल्यावर कोदईने खाटलं काढलं. त्यावर सतरंजी पसरली. सरबत बनवायला सांगून तो चिलीम घेऊन आला. एवढ्यात युवती सरबताचा लोटा घेऊन आली. गोबरवर पाण्याचे शिंतोडे उडवून जाणू त्याची क्षमा मागत होती. आता तो तिच्या नणंदेचा नवरा होणार. मग आतापासून छेडछाड करायला काय हरकत आहे? श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढील भागात पाहूयात गोबरचा पुढचा प्रवास. तोपर्यंत धन्यवाद.